राजेश धर्मा मुस्के गाडी चालली पाहिजे हो.
राहुल गडगे. बघा आता एकच नाव बिंदोरला यश कमलाकर सोनावले पिंपलोली नेरल फक्त बलदुरी साईड उजवी दोन बादल्या 15,000 रुपये कमीत. ह्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. बिंजोड बिंदोड यश कमलाकर सोनावले पिंपलोली फक्त बलदुरी साईड उजवी दोन बादल्या 15,000 रुपये रक्कम. अहो सोमटणेवाले गाडी जाऊ द्या, आपला जोड खाली गेले सोमटणेवाले गाडी बघा समोर देवराजची गाडी.
आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या उजवी साईडच्या धन्यवाद. उजवी साईड बघा, प्रेक्षक दोऱ्याजवळ सांभाळून राहा. मी तुम्हाला विनंती करते मागा धरून का तिथे उभे राहा.
आणि अक्षय विलास गायकवाड कोंदिवडे बिंदोरच्या गोलाचे मानकरी झालं तर 200 रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. आणि अभिनंदन वल्लरे अजय फुलावरे बीड यांचा सिकंदर पाहिला, सिकंदर सोबत देवराज पाहिला.
आणि गुलालवाले पण जरा लांब राहा तुम्ही.
समीर शेठ भोर कोंदिवडे आपलं अभिनंदन. आणि पायल फायर ग्रुप दामद यांना जोड दिले दोस्ती ग्रुप चामटोली.